तुमच्या स्टार्टअपला गती देण्यासाठी आजच ऑनलाईन अर्ज करा. उद्योजकांसाठी सुवर्णसंधी. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ. सरसेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास इन्क्युबेशन उपक्रमाअंतर्गत प्रशिक्षणासाठी इच्छुक नवउद्योजकांना ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची मुदत दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. प्रशिक्षण उपलब्ध असलेली इन्क्युबेशन केंद्रे: G H Raisoni Technology Biz Incubator Foundation, Nagpur, Shivaji Centre for Innovation Incubation and Linkages, Kolhapur, Udyam Solapur University Incubation Centre, Solapur, S P P U Research Park Foundation, Pune आणि C O A P Bhau Institute, Pune. लक्षित गट: मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी प्रवर्गातील नवोद्योजकांसाठी ही योजना लागू. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपूर्ण माहिती आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आजच भेट द्या Sarthi dash Maharashtra G O V dot in या वेबसाईटला.